नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये रानभाजी म्हणजे काटल्याची भाजी बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर काटलाची भाजी बनवण्यासाठी इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे असे कट करून घेतले, बारीक कट करून. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. कढीपत्त्याची 10-12 पानं घेतली आहे. हे खवलेलं खोबरं घेतलं, किसलेलं खोबरं एक वाटी. आपण याची सुकी भाजी करणार आहोत. मसाल्यामध्ये मी लाल तिखट घेतला आहे 1 चमचा, आपली घरगुती गरम मसाला घेतला आहे, हळद पावडर घेतला आहे आणि कांदा लसूण मसाला घेतला आहे थोडासा. आणि ही काटलं मी साफ करून ह्याच्या बिया काढून जशी कारली असतात त्या प्रकारेच असतात ही सुद्धा, त्याच्यामध्ये सुद्धा बी असते. हे सगळं मी काढून स्वच्छ करून अशी बारीक कट करून घेतले. तर आता आपण ह्याची भाजी बनवायला घेतोय. तर मी इकडे कढई ठेवली गरम करायला. कढईमध्ये तेल घालूयात आपण. तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये घालायचं आहे आता कांदा बारीक कट केलेला. याची रस्सा भाजी सुद्धा होते, पण सुकी भाजी छान लागते. छान असं आपल्याला कांदा गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगावर फ्राय झालाय. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि टोमॅटो दोन्ही सुद्धा घालणार आहोत. थोडासा आपल्याला टोमॅटो, कढीपत्ता, कांदा छान मिक्स करून घ्यायचा. 2 मिनिटासाठी ह्याला मी झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे, फक्त 1-1.5 मिनिटासाठी. छान असा कांदा टोमॅटो शिजलाय. आता त्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. सुके मसाले सुद्धा मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि लगेचच आपण ह्याच्यामध्ये धुवून घेतलेली काटलं, तुम्ही याला काय म्हणता ते नक्की कमेंटमध्ये सांगा, तर ती घालून घेतली. छान अशी मिक्स करून घ्यायचे. आणि थोडासा पाण्याचा हबका मारून आपल्याला हे वाफेवरती शिजवून घ्यायचं. थोडंसं पाणी घातलंय मी.
छान मिक्स करायचे आणि ह्याला आपल्याला पहिलं 2 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं. तर मी 2 मिनिटं ह्याला वाफ काढून घेते. झाकण ठेवून याला 2 मिनिटासाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटं आपण वाफ काढून घेतली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याची रस्सा भाजीसुद्धा होते, आपला जो काळं वाटण असतं ते घालून, बटाटा वगैरे घालून छान होते. भजीसुद्धा खूप छान होते, पण अशी सुकी भाजी खूप छान लागते. तर मीठ घातल्यानंतर परत आपण याला 2 ते 3 मिनटं छान असं वाफ काढून घेऊया. तर मी झाकण ठेवून ह्याला परत 2 ते 3 मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहे. तर आपण बघा छान असं 3 ते 4 मिनटं भाजी शिजवून घेतली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये खवून घेतलेलं खोबरं घालणार आहोत. खोबरं घालून खूप छान लागते भाजी ही. तुम्हाला हवं असेल तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण ह्या भाजीला खूप छान चव येते. आता आपण खोबरं घातल्यामुळे फक्त 1 मिनिटासाठी आपण ह्याला वाफ काढून घेऊया, मग आपली भाजी रेडी होईल. तर आपली भाजी इथं रेडी झाली आहे, छान अशी बघू शकता. आता इथं मी गॅस बंद करते आणि भाजी छान अशी सर्व करून घेते. तर आता व्हिडिओमध्ये थोडा आवाज येत असेल, कारण बाजूला शाळा असल्यामुळे परिपाठ चालू आहे, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये राष्ट्रगीताचा वगैरे आवाज येतोय. तर आता आपण छान अशी भाजी सर्व करून घेऊया. चला, तर बघा छान अशी आपली काटल्याची सुकी भाजी रेडी झाली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजचा आपल्या काटल्याच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही ह्याला काय बोलता ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.